लोकसभेच्या निवडणुका या अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपल्या आहेत. तसेच सोलापूर लोकसभा मतदारसंघातून अनेक जण इच्छुक आहेत. यामध्ये हा मतदारसंघ राखीव असला तरी लिंगायत समाज असेल किंवा धनगर समाज असेल यांची ही घुसखोरी या अनुसूचित जातीमध्ये होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. येथील अनुसूचित जातीच्या लोकांना काय वाटतंय, ही लिंगायत समाज असेल किंवा धनगर समाजाची यांची घुसखोरी होते का, या संदर्भातला ग्राउंड रिपोर्ट आता आपण पाहणार आहोत. सोलापूर लोकसभा ही SCसाठी राखीव आहे, पण या मतदारसंघात गेल्या निवडणुकीपासून हे अतिक्रमण चालू आहे SC समाजावर. इथं लिंगायत समाजाचा उमेदवार लादला जातोय, टेक्निकली त्याच्याकडे जातीचा दाखला असतोय. यंदा आता महादेवराव उत्तमराव जानकर हे ह्या मतदारसंघातून इच्छुक आहेत, त्यांनी तयारी सुरू केली, पण हे अतिक्रमण होतंय असं आपल्या जात समाजावर असं वाटत नाही?
100% अतिक्रमण होत आहे, कारण राज्यकर्त्यांना जाणीवपूर्वक ओरिजिनल जे शेड्यूल कास्टमधले उमेदवार आहेत त्यांना डावलण्याचं काम चालू केलेलं असून डुप्लिकेट दाखले घेऊन येणाऱ्यांना उमेदवारी दिलेलं मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. लोकसभेपासून ते आपण स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषद असो किंवा बँका असो किंवा कारखाने असो, यामध्ये खाटीक, बेडा जंगम, कलाल खाटीक, धनगर अशा जाती मोठ्या प्रमाणात यायला लागलेत. अलीकडे काही यलमार जातीनं सुद्धा SCचे दाखले मिळवलेले आहेत आणि ते सुद्धा या प्रत्येक निवडणुकीत प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे काय होतं की एखादा दाखला जरी असा डुप्लिकेट आला तर ह्या मूळ जातीवर फार मोठ्या प्रमाणात अन्याय होतो आणि मिळणारं जे काही लोकसभेचं पद असेल, विधानसभेचं पद असेल, त्या पदाला तो मुकला जातो आणि जेणेकरून मेजॉरिटीमध्ये असणारा जो समाज आहे SCचा, त्याचा उमेदवार किंवा त्यांचा प्रतिनिधी जाऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्यांची संख्याच नाही, नगण्य संख्या आहे, असा प्रतिनिधी लोकसभेत जातो आणि SC साठी कुठल्याही पद्धतीचं तो काम करत नाही असा आम्हाला अनुभव आलेला आहे. त्यामुळं प्रत्येक पक्षाने जाणीवपूर्वक मेजॉरिटीमध्ये जात असणारे जे SC मधील आहेत, मातंग समाज असेल, महार समाज असेल, चर्मकार समाज असेल, अशा समाजातीलच उमेदवाराला उमेदवारी दिली तर अशा उमेदवाराच्या पाठीमागच SCने जाणीवपूर्वक मतदान केलं पाहिजे, अशी सर्वांना माझे अभिवादन आहे.
जर ह्या मतदारसंघात ओरिजिनल SCला नाही दिलं तर इथला समाज हा प्रस्थापित किंवा जो कुठला पक्ष त्यांना उमेदवारी देईल त्याच्या विरोधात जाण्याची शक्यता कितपत वाटते तुम्हाला?
जाऊ शकतो, कारण तशा पद्धतीचा प्रचार आणि प्रसार आता सगळीकडे सुरू झालेला आहे. त्यामुळे राज्यकर्त्यांनी मनमानी न करता शेड्यूल कास्टवर अन्याय होणार नाही अशा पद्धतीनं पुढील राजकारण केलं पाहिजे.
सोलापूरचे खासदार स्वामी आहेत, त्यांचा जातीचा दाखला ही जात पडताळणी समितीने रद्द केला आहे. या मतदारसंघावर STचं रिझर्वेशन आहे, पण ही दुसऱ्या जातीतल्या लोकांना टेक्निकली दाखला देऊन ह्या इथं लढवलं जात आहे, काय वाटतं?
नाही, त्याचं काय माहित आहे का, सरकारनं जे केलेलं आहे की ज्यांचं बाप अस्तित्वात असताना त्या लोकांना उमेदवारी दिली जात नाही आणि एखाद्या माणसाला त्याचा बाप दुसरा दाखवून SC कॅटेगरीतनं उमेदवारी द्यायची आणि सोलापूरचा खासदार करायचा. त्याच्यानंतर त्या खासदाराला पंढरपूरमध्ये किंवा सोलापूर जिल्ह्यात त्यांचा मतदारसंघ जर स्थानिक सोडला तर कोण ओळखतंय? किती वेळा पंढरपूरमध्ये आला की खासदारी फंडातनं आपल्या पंढरपूरचा विकास काय झाला, ह्या पण गोष्टी तपासल्या पाहिजेत, जेणेकरून कोणाला तर आणायचं आणि आमच्या उरावर बसवायचं त्याचा बापच अस्तित्वात नसताना. आणि तुम्ही सत्तेच्या पावरमध्ये त्याचा 4.5 वर्ष राखून ठेवून तुम्ही काय त्याचं हेच केलेलं आहे ना, पायबळणीच केलेली आहे की त्याला तुम्ही संरक्षण देऊन त्याचा पुढचा कालावधी वाढवून तुमच्या सत्तेच्या जोरावर त्याला खासदार म्हणून ठेवलेलं आहे. ते असं न होता जे स्थानिक आहेत सोलापूर जिल्ह्यातले, ज्यांचे मेजॉरिटी जास्त आहेत, SC कॅटेगरीमधला असं कागदपत्र क्लिअर असणारा उमेदवार द्यावा आणि पंढरपूर किंवा जे सोलापूर जिल्ह्यामध्ये जे गावं येणार आहेत त्यांचा विकास व्हावा, हीच अपेक्षा आहे.
मागासवर्गीय खासदार आपला कधी आलता पंढरपूर?
कधी झाला ना, म्हणजे ते भाजप माइंडेड जे आहेत, 10 वर्षात त्यांचेच खासदार आलेले आहेत, त्यांचे जे माइंडेड आहेत तेच खासदार त्यांनी केले त्यांच्या ऐकण्यातले.
बघितले का?
मग त्यांना काय देणं घेणं नाही विकासाचं, फक्त त्यांच्या जीवावर निवडून यायचं, पद घ्यायचं आणि घरात बसायचं, एवढंच काम त्यांना सांगितलेलं.
बर बर. या मतदारसंघात SC साठी राखीव आहे, म्हणजे SC समाजाचं प्रतिनिधित्व करायचं त्यांना, पण असं गेल्या 10 वर्षात केलेलं वाटत नाही तुम्हाला?
नाही केलं, काय केलं सांगा की SC साठी? SC साठी काय केलेलं आहे पंढरपूरमध्ये म्हणा किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये SC साठी कुठल्या खासदारानं काय केलेलं आहे SC समाजासाठी? कुणीच काय केलेलं नाही. जेवढे आले तेवढे RSS माइंडेडच आहेत.
उत्तमराव जानकर आहेत माळशिरसचे, त्यांच्यावर खटीक म्हणून दाखला SCतला, त्यांनी धनगर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा अनेक दिवस लढले, समाजासाठी लढले ती, मग ती आता SCत येऊ शकत, म्हणजे ते इच्छुक आहेत SCच्या सोलापूर लोकसभेवर.
हा हा, नाही, सत्तेत असल्यामुळे त्यांना कुठलाही दाखला मिळू शकतो, कारण डोक्यावर हात आहेत वरनं, त्यामुळे कुठलाही दाखला उद्या जरी ते म्हणले की मातंग समाजाचा दाखला तरी ते मांग म्हणून लावून घ्यायला तयार आहेत, कारण पावर आहे त्यांच्याजवळ, त्यामुळे ते घेऊ शकतात.
हा बर.
मग त्यासाठी जर आपण एकत्र होऊन आता जनतेनं हुशार व्हायला पाहिजे की त्यांची ज्यांची लायकी त्यांना दाखवून दिली पाहिजे.
बर. आता SC समाज काय भूमिका घेईल या निवडणुकीत?
SC मधला SC कॅटेगरीतला कोणताही उमेदवार असू द्या, आमच्या जर हिताचं काम करत असेल जनतेच्या, सामान्य जनतेच्या, तर त्याला आमचा 100% पाठिंबा असेल.
हा, ओरिजिनल SC पाहिजे का तुम्हाला?
ओरिजिनल SC पाहिजे, ओरिजिनल पाहिजे, बाप बदलून SC नाही पाहिजे.
हा हा.
सोलापूर लोकसभा ही SC साठी राखीव आहे, मात्र इथं इतर जातींचं ह्या मतदारसंघात अतिक्रमण होतंय का आपल्या जातीवर?
होतंय ना, अतिक्रमण होतंय. आधी ह्याच्या आधी बी झालेलं आहे.
हा.
म्हणजे आता जे उमेदवार देणार आहेत त्यांनी SC मध्ये जे आहेत अधिकृत किंवा खरं आहेत त्यांनी करावं. नवनीत राणासारखं, जंगम महाराजासारखं असं डुप्लिकेट घेऊन परत अजून सरकारला बी ताप आणि जनतेला बी ताप होऊ नये याची दक्षता शासनाने घ्यावी. आणि शक्यतो करून ज्या त्या विभागात, ज्या ज्या मतदारसंघात, ज्या ज्या कास्टचा किंवा ज्या ज्या लोकप्रतिनिधी चांगला असावा ही सर्वांची भूमिका राहील.
म्हणजे महाराजाचं काय कुठे आहे का? काय प्रमाण
महाराजाचं काय समजा जगाला माहीत झालं की त्याचा अवैध जन्म दाखला आहे म्हणून, जन्ममुळे जातीचा दाखला अवैध आहे म्हणून झालेला आहे ना महाराजाचं, ते झाकून ठेवलं शासनानं.
काय झालं? कसला आहे? बर. हा.
नवनीत राणाचं काय तेच आहे ना.
बर.
मग असं अजून इथं पडत तेच होऊ नये म्हणून जनतेने ओळखलेलं आहे महाराजाचे काय कशामुळे थांबलंय, कशामुळे अवैध ठरलंय ते जनतेला आता असं काय होऊ नये म्हणून आपल्यापैकी आपल्या समाजाचा असावा, त्याचा अधिकृत असावं, सर्व व्यवस्थित जनतेचं प्रेम त्याच्यावर असावं, जनतेनं निवडून द्यावा.
बर.
असं जबरदस्तीने कोणी सांगा वांगीनं पैसे देऊन असा उमेदवार नको पंढरपुरात,
ज्याची लोकसंख्या जास्त आहे त्याला टाळून ज्याची नगण्य लोकसंख्या आहे अशाला उमेदवारी दिली जाते.
त्यांनाच मिळावं. ती चुकीचं आहे ना त्यांचं. ज्याची लोकसंख्या जास्त आहे किंवा पक्षाचे माणसं जास्त आहे असं नाही, व्यक्तिमत्व आणि व्यक्ती समजा मनातला पाहिजे, काम करणारा पाहिजे आणि जेणेकरून लोक ओळखत आहेत त्याला.
हा. हा.
जाऊन तिकडंच बसणारा, डुप्लिकेट कामं करणारा, डुप्लिकेट सर्टिफिकेट देणारा, खोटे आश्वासन देणारा ती नको आहे.
बर.
आता जनतेने ओळखलेलं आहे सर्वांना.
सोलापूर लोकसभा ही SC साठी राखीव असताना या लोकसभा मतदारसंघावर भाजपाकडून गेल्या वेळेस जय सिद्धेश्वर स्वामी हे लिंगायत समाजाचे असताना त्यांना टेक्निकली SC दाखवून त्यांचा दाखला देखील बोगस निघाला आहे. आता धनगर समाजाचे नेते जानकर पण या लोकसभेसाठी इच्छुक आहेत. इथं SC समाजावर कुठं अन्याय होते असं वाटतंय का तुम्हाला?
अन्याय तर पहिल्यापासूनच होत आलेला आहे. आतापर्यंत SC समाज हा अन्याय म्हणून सहन करत आतापर्यंत जगत आलेला आहे.
बर.
आणि जेणेकरून राजकारणात देखील SC समाजावर असा अन्याय जाणीवपूर्वक होत आहे. SC दाखले धनदांडग्यांना SC दाखले काढून द्यायचे, त्याच्यावर पण अतिक्रमण करायचं, ही आमची पहिल्यापासूनच मागणी आहे. की SCच्या दाखले देताना जे अतिक्रमण होत आहे याची जाणीवपूर्वक जे काही लोक करत असतील राजकीय पद भोगण्यासाठी, या अशा लोकांचे दाखल्यावरती अतिक्रमण होत असलेलं थांबणं हे गरजेचं आहे. त्यामुळं समाजावरती, दलित समाजावरती भरपूर अन्याय होत आहे.
आता जानकर सारखी माणसं किंवा लिंगायत समाजातले आणखी कोण स्वामी येईल, कोण विजयकुमार देशमुखचं नाव चर्चेत आहे. अशी लोक जर उद्या लोकसभेचे SC म्हणून उमेदवार आले तर आपली काय भूमिका असेल?
आम्ही तसंच सर्व नेत्यांना आम्ही सांगितलेलं आहे की SC दाखले असणारे जे प्रॉपर ओरिजिनल उमेदवारच द्या.
नाही, जानकर असतील किंवा विजयकुमार देशमुख असतील किंवा आणखी कोणता स्वामी येईल, महाराज येईल, हे आल्यावर तुमची भूमिका काय असेल SC म्हणून?
आम्ही आमच्या समाजाच्या विरोधात विरोध ठेवणार आम्ही समाजाच्या वतीने.
त्यामुळे सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा SC साठी राखीव असताना या ठिकाणी जातचोर उमेदवारांना उमेदवारी दिली जाते. गेल्या बारीला लिंगायत समाज नेत्यांना इथं उमेदवारी दिली होती, त्यांचा दाखला देखील वैध रद्द केला आहे. अशा असताना आता उत्तमराव जानकर यांचं नाव पुढे येते भाजपकडून. ही तुम्हाला म्हणजे SC म्हणून तुम्हाला तुमच्या समाजावर ही अतिक्रमण वाटतंय का त्यांचं?
अतिक्रमण वाटण्यापेक्षा ना जीव घेण्यासारखी हत्या आहे आमची. तर आमच्या पंढरपूर शहरातून किंवा पंढरपूर मतदारसंघातून माझं एक असं एक आव्हान, एक मतदार या नात्यानं आव्हान आहे की उत्तम जानकर ही माणूस आमच्यावर जी लादण्यासाठी सर्व पक्ष करतात, ही लोक कोण असतील ती, ते आमचं सर्वांचं मत एक आहे की उत्तम जानकरला न देण्यापेक्षा इतर दुसऱ्या दुसऱ्या जाती या समाजाने डुप्लिकेट दाखले काढून त्याचे कास्ट सर्टिफिकेट काढून जी उभा राहण्याचा ही प्रयत्न लोक करतात, ते आमचं त्यांना ठाम मत आहे की तुम्ही अर्ज भरण्यापेक्षा तुम्ही पंढरपुरात बी फेरायला बी येऊ नका, अर्ज बी भरू नका. जे आमच्यावर जे अन्याय होतो या समाजावरती, जे आम्ही ST म्हणून कास्ट आमच्याकडे आहे, जी ओरिजिनल कास्ट आहे आणि ओरिजिनल त्यांचा दाखला आमच्याकडे आहे, ती आमच्यातल्याच लोकांना कुणाला तर उभा करावी अशी आमची विनंती आहे.
सोलापूर लोकसभा ही SC साठी राखीव असताना या ठिकाणी अदर टेक्निकली SC म्हणून महाराज असतील किंवा जानकर असतील अशा धनगर समाज किंवा लिंगायत समाजाच्या नेत्यांना उमेदवारी द्यायचा पायंडा इथे पडत आहे. ही ओरिजिनल SC वर अतिक्रमण आहे असं वाटतंय?
100%, कारण हे आपल्या SC समाजासाठी घुसखोरी चालू आहे आणि ही इतर समाज असेल हे फक्त निवडणुकीपुरते जात प्रमाणपत्र काढून जे मूळ आपले SC समाज आहेत, बौद्ध, चर्मकार, मातंग समाज यांच्यावर घर मोठा अन्याय होणार आहे. तर याच्या असं SC certificate काढून जे इलेक्शन पुरतं मतदानापुरतं त्यांनी काढण्याचं कारण ही आपल्या मातंग समाज, बौद्ध समाज आणि चर्मकार समाज या यांच्या समाजावर यांच्या अधिकार व हक्कावर गादा येणार आहेत. तर माझे सर्व जे राष्ट्रीय पक्ष असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी, इतर सर्व पक्षांना विनंती आहे की तुम्ही मूळ SC समाज आहे, बौद्ध, चर्मकार आणि मातंग समाज यांचा विचार करावा. अन्यथा आम्ही इतर समाजाला तर तुम्ही उमेदवारी दिली तर आम्ही मूळ समाज SC समाज हा बहिष्कार घालणार आहे मतदान.
कुठल्या मतदारसंघात भेटलं?
सोलापूर लोकसभा मतदारसंघ.
बर.
सोलापूर लोकसभा हे राखीव असताना तिथं बाहेरच्या समाजाला उमेदवारी देण्याचा पायंडा पडत आहे, काय सांगाल?
कसं आहे, the untouchable caste, पूर्वाश्रमीचे जे शूद्र अस्पृश्य समाज आहेत यांचे कॅटेगरी शेड्यूल कास्ट म्हणून केलेले आहेत, त्यामध्ये जवळजवळ 59 जाती आहेत. तर माझं म्हणणं आहे की सर्वच पक्षांनी, आता सोलापूर लोकसभेला गेल्या वेळेस बघितलं आपण, स्वामींच्या दाखल्यासंदर्भात सुद्धा बऱ्याच गोष्टी कोर्ट मॅटर झाला, मोहोळ मतदारसंघ असेल. माझी सर्व पक्षांना अशी विनंती आहे की जे जे SC मतदारसंघ आहेत ना, त्यामध्ये ज्या SC मध्ये 59 जाती आहेत अशातल्याच बहुसंख्य असणाऱ्या जातीच्या उमेदवाराला उमेदवारी द्यावी, जेणेकरून त्या समाजाचं प्रतिनिधित्व संसदेत करावं, अभ्यासपूर्ण मांडणी करावी त्यांच्या प्रश्नाची, त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका त्या उमेदवारांना करावी, अशी त्या पाठीमागची प्रामाणिक भावना असते. जर टेक्निकली इश्यू असेल, काय कास्ट सर्टिफिकेट घेतला असेल तर तो कोर्ट मॅटर होणार, आणि तो जर त्या ह्या समूहातला नसेल तर त्या समूहातल्या प्रश्नांकडे निश्चितपणे दुर्लक्ष होणार, <clears throat> परिणामी जनतेमध्ये नाराजीचा सूर या ठिकाणी उमटला जातो. माझ्या आपल्या माध्यमातून विनंती आहे की सर्वच पक्षांनी आपापल्या उमेदवार देत असताना ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे.
सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीत SC असताना इथं दुसऱ्या जातीच्या लोकांना तिकीट दिले जाते.
आम्ही खोटा दाखला देणाऱ्याला मतदान करणार नाही.
का?
नाही करणार. का म्हणल्यावर हा कुणाला असं इतर समाजाला मागाच्या माणसाला करू.
कुणाला करणार? कुणाला करणार? बर.
हा, खोटा दाखला देणाऱ्याला करणार नाही.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.